जालन्यातील नागरिकांनी बकरी ईद सण शांततेत साजरा करावा, जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांचं आवाहन. बकरी ईद साजरी करताना कोणीही जातीय तेढ निर्माण करू नये. जातीय तेढ निर्माण केल्यास गुन्हा दाखल करण्याचा अपर पोलीस अधीक्षकांचा इशारा. आज दिनांक सहा रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील नागरिकांनी बकरी ईद सण शांततेत साजरा करावा असं आवाहन जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी केलंय. उद्या बकरी ईद सण साजरा होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर जालन्यात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बकरी ईद साजरी करत असताना सरकारनं घालून दिलेले नियम सर्वांनी पाळावेत असं आवाहन जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी केलंय. बकरी ईद सण साजरी करताना गोवंश हत्याबंदीचं उल्लंघन होणार नाही याची नागरिकांनी काळजी घ्यावी असं म्हणत बकरी ईद सण साजरी करताना कोणीही जातीय तेढ निर्माण करू नये. जातीय तेढ निर्माण केल्यास गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचा इशारा अपर पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. ईदसाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं आरोग्य पथक देखील उपस्थित असणार आहे, अशीही माहिती यावेळी नोपाणी यांनी दिली आहे. कुर्बानी संदर्भात राज्य सरकारनं घालून दिलेले नियम सर्वांनी पाळावे. जे नियम पाळणार नाही त्यांच्यावर कारवाई केली जाईल, तसेच गुन्हेही दाखल केले जातील असाही इशारा यावेळी नोपाणी यांनी दिला आहे. याआधीही कुर्बानी संदर्भात ज्यांनी नियम पाळले नाही त्यांच्यावर पोलीस कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे बकरी ईद सण शांततेत साजरी करा असं आवाहन नोपाणी यांनी केलं आहे.
ईदच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करा.
अ, उद्या बकरीदचा त्योहार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अ, जालनाचे जे अ, सण साजरा करणारे लोक आहेत त्यांच्याकडून हेच उमेद आहे की फार शांतता माहोलमध्ये आणि चांगल्या पद्धतीने साजरा केले पाहिजे आणि जे शासनची अ, कुर्बानीमध्ये जे गोवंशबद्दल बंदी आहे त्याच तो पण पाळले पाहिजे आणि त्या अनुषंगाने काही जातीय तेढ निर्माण करण्याचा जे प्रयत्न करणारे लोक आहेत त्यांच्यावर आपला वचक अ, अ, त्यांच्यावर आपण लक्ष ठेव ठेवलेलं आहे आणि बरेच गुन्हे ऑलरेडी दाखल झालेले आहे आणि अजून कोणी जर तसा कारवाई केला तर गुन्हा दाखल होणार. अ, त्याच बरोबर हा अपील आहे की जे कुर्बानीची प्रक्रिया आहे ते फार स्वच्छ माहोलमध्ये केले पाहिजे. नगरपालिका आणि आरोग्याची टीम पण पोलिसांच्या सोबत उपस्थित राहणार आणि अ, जे आपण वेस्ट आहे त्याचं नियोजन पण चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, ज्यामुळे काही अ, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाले पाहिजे.
पोलीस बंदोबस्त कसा असणार?
अ, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात असणार. राईट कंट्रोल पार्टी पासून स्ट्रायकिंग वगैरे सगळे नियोजन केलेलं आहे. बाहेरून जिल्ह्याचे स- जिल्ह्याचे साडेचारशे होमगार्डचा बंदोबस्त पण या पार्श्वभूमीवर आपण लावलेला आहे आणि काही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस अ, यंत्रणा सज्ज आहे आणि काही जर घडलं तर त्याचा स- सामना करण्यासाठी पण पोलीस यंत्रणा तयार आहे.